नमस्कार, कसे आहात आपण सर्व? सर्वात अगोदर मी तुमच्या सर्वांकडून क्षमा याचना करतो की मी भरपूर गॅप दिल्यानंतर माझा हा भाग तुमच्यासमोर आणला आहे. काही कारणं असतात, आता तसं नाही होणार. पार्टनर, व पु काळे यांच्या पार्टनर या पुस्तकाबद्दल मी थोडंसं आज चर्चा करणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक पार्टनर असतो ज्याच्यासोबत किंवा जिच्यासोबत आपण आपले सुख दुःख शेअर करतो. ती व्यक्ती आपल्याला संकटसमयी मार्गदर्शन करते, आपल्या सुखदुःखाचा भागीदार बनते. वपूंची पार्टनर ही कथा अशाच एका पार्टनरची ओळख करून देते. पार्टनर तशी एक प्रेमकथाच आहे, पण ती वपूंनी लिहिलेली आहे हे त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. दादरच्या एका चाळीत राहणारा श्री या कथेचा नायक आहे. त्याच्या कुटुंबातील इतर सदस्य म्हणजे त्याची आई, तिची भाऊ, बहीण, वहिनी आणि एक छोटासा पुतण्या, ज्याचे त्याच्या काकांवर भरपूर प्रेम असते. श्रीचा मोठा भाऊ अरविंद हा प्री मॅच्युअर्ड बेबी असल्या कारणाने तब्येतीने थोडा कमजोर आहे. त्यामुळे लहानपणापासूनच तो आई वडिलांचा खूप प्रिय आहे. अरविंद ह्याच गोष्टीचा फायदा घेत असतो. श्रीला मात्र नेहमी दुपट्टी वागणूक मिळत असते, त्यामुळे तो एकटा पडतो. लग्न झाल्यावर अरविंद आपला एकांत मिळावा म्हणून श्रीला त्याची झोपण्याची सोय दुसरीकडे करण्याला सांगतो. या दरम्यानच श्रीला पार्टनर भेटतो. पार्टनर ते खरं नाव नाही बरं का. पार्टनर श्रीला खोलीत झोपायला जागा देतो. तेव्हापासून पार्टनर श्रीच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनतो. पार्टनर एक अजीब रसायन आहे, नाही का? पार्टनर एक श्रीच्या आयुष्यातील एक अशी व्यक्ती असते ज्याच्यासोबत श्री कुठल्याही विषयावर चर्चा करू शकतो, त्याच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकतो. थोडक्यात काय, तर पार्टनर म्हणजे मित्र, तत्वज्ञ, वाटाड्या. पार्टनरची फिलॉसॉफी फक्त श्री बरोबर नाही तर वाचकांच्या मनावर पण छाप सोडतो. पार्टनर म्हणतो, there is not a single example of happiness of philosopher. आणि हे वाक्य त्याला सुद्धा लागू पडतं. कथेत पुढे श्रीच्या आयुष्यात किरण नावाची एक सुंदर तरुणी येते. किरण व श्री एकमेकांच्या प्रेमात पडतात. त्यांचं लग्न होतं. लग्नानंतर आई, भाऊ आणि वहिनी या दुपट्टी वागण्यामुळे श्री आणि किरणमुळे नेहमी वाद होतो. एम आणि डब्ल्यू ह्यांच्यात श्री अडकून पडतो. आता एम आणि डब्ल्यू नेमका काय प्रकार आहे हे माहिती करायला तुम्हाला पुस्तक वाचावं लागेल बरं का. पुस्तक वाचताना आपल्याला पार्टनरसारखा एक दोस्त हवा असं वाटू लागतं.
पार्टनर समाजातल्या पोकळ चालीरीतीला धाडसपणे तोंड देतो. स्वतःची एक वेगळीच फिलॉसॉफी त्याची असते. तो स्वतःच्याच मस्तीत जगत असतो. कधी दुसरं रूप म्हणजे स्वतःचं घर विकून मित्राला घर घेण्यासाठी पैसा देणारा तो पार्टनर. वडिलांच्या एका कटाक्ष आवाजाने किंवा स्वराने घर सोडून जाणारा हा पार्टनर. या कथेत आपल्याला नात्यांची वेगवेगळी रूपे आणि वैशिष्ट्य बघायला मिळतात. श्रीची आई, भाऊ अरविंद आणि त्याची वहिनी मनोरमा यांच्याकडे पाहून आपल्याला अशीही नाती असतात का असा प्रश्न पडतो. पुस्तक वाचून झालं तरी काही वाक्य बराच काळ आपल्या मनामध्ये रेंगाळत जातात. तुम्ही अजूनपर्यंत पुस्तक वाचले नसेल ना तर नक्की वाचा आणि या उत्तरावर तुमचा अभिप्राय द्यायला विसरू नका. मोबाईल, इंटरनेट यामध्ये समाज जे गुरफटलेला आहे ना त्यांनी त्यांच्यामध्ये परत पुस्तक वाचण्याची गोडी निर्माण करावी असं बहुतेक लेखकांची इच्छा आहे आणि मीही त्यामध्ये थोडाफार हातभार लावण्यासाठी ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तुम्ही नक्की हे पुस्तक वाचा आणि मित्रांना, नातेवाईकांनाही प्रेरित करा अशी मी विनंती करतो.